खामगाववरून जालनाकडे जाणाऱ्या कंटेनरमधून अवैध वाहतूक असलेला लाखो रुपयांचा गांजा पकडण्यात पोलिसांना यश आले आहे चिखली पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करीत दोनशे दहा किलो गांजा पकडला जिल्हा वाहतूक शाखेतील संतोष चिडे निलेश शिंगणे आणि चिखली पोलिसांनी ही कारवाई केली आहे लोकशाहीची आदर्श आचारसंहितेच्या सुरुवातीलाच ही जबरदस्त कारवाई करण्यात आल्याने चिखली पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे चिखली पोलीस टीम जिल्हा वाहतूकचे संतोष चिडे निलेश शिंगणे यांनी ही कारवाई केली आहे याबाबत असे की लाखो रुपयांचा गांजा वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती ठाणेदार संग्राम पाटील यांना मिळाल्यावर पोलिसांनी सापळा रचून खामगाव जालना रोडवरील भानखेड जवळ अवैधपणे वाहतूक होत असलेला दोनशे दहा किलोच्या वर गांजा जप्त केला चिखली पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून तपास चिखली पोलीस करत आहेत आम्ही पोलीस स्टेशन येथे हजर असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की खामगावकडून एक कंटेनर ज्याचा नंबर यू पी एकवीस सी एन चाळीस पस्तीस हा येत असून सदरच्या कंटेनरमध्ये एन डी पी एस चा गांजा हा मुद्देमाल असून सदरचा गांजा हे अनधिकृत आहे सदर बाब आम्हाला माहिती झाल्यानंतर आम्ही आमचे वरिष्ठ अधिकारी पोलीस अधीक्षक माननीय सुनील कडासने सर अपर पोलीस अधीक्षक माननीय अशोक थोरात सर पोलीस उपाधीक्षक माननीय सुधीर पाटील सर यांना सदरची बातमी सांगितली माननीय सुधीर पाटील सर यांनी सदर ठिकाणी सापळा रचून कंटेनर आडून त्याबाबत योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केले सदरचे आदेश प्राप्त होताच आम्ही कार्यकारी दंडाधिकारी नायब तहसीलदार मुंडे साहेब एक्साइजेस पी आय रोकडे साहेब मान्य मुख्याधिकारी यांच्याकडील दोन सरकारी पंच वजनमापक कॅमेरामन असं साहित्य तसेच आमच्या पोलीस स्टेशनकडील सपोनी मातोंडकर साहेब पी एस आय भागवतकर साहेब पी एस आय चव्हाण साहेब पोलीस स्टाफ तसेच जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल निलेश शिंगणे तसेच पोलीस कॉन्स्टेबल संतोष चिडे असे सर्व मेकर फाट्याच्या पुढे हॉटेल लालपरीच्या समोर सापळा रचून थांबलो त्याचवेळी काही वेळानंतर सदरचा कंटेनर हा तेथून पास होत असताना आम्ही तो अडवला थांबवला कंटेनर थांबवल्यानंतर संबंधित कंटेनरच्या ड्रायव्हरला त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचे नाव चंद्रपाल जीवनराम राहणार शांतीनगर बरेली असे सांगितले आम्ही त्या सदर कंटेनरची झडती घ्यायचे सांगून दोन्ही पंचा समक्ष कंटेनरची झडती घेतली असता कंटेनरच्या मध्ये एकूण बेचाळीस बॉक्स प्रत्येक बॉक्स वजन पाच किलो असा एकूण दोनशे दहा किलो गांजा आम्हाला मिळाला सदर गांजाची मार्केट किंमत ही एकतीस लाख पन्नास हजार रुपये आहे सदरचा गांजा हा गांजाच आहे किंवा कसे याबाबत आम्ही आमच्या डॉग स्क्वॉड युनिट कडून देखील खात्री करून घेतली व तो गांजाच आहे अशी खात्री झाल्यानंतर सदरचा गांजा सदर गांजाचा गांजा माल तसेच सदर कंटेनर व आरोपी यांना घेऊन एकूण एक्कावन्न लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केला असून सदर झालेल्या कारवाईमुळे झालेल्या चंद्रपाल जीवनराम विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चिखली पोलीस स्टेशन येथे सुरू आहे सदर गांजा हा कुठून आणला व कुठे घेऊन जात होता तसेच सदर कंटेनरचा मूळ मालक कोण या व इतर बाबींचा तपास करण्यासाठी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया होऊन पुढील पुण्याचा तपास हे चिखली पोलीस मार्गदर्शनाखाली करीत आहेत लोकनायक न्यूज